अंधश्रद्धा बुआबाजी करणाऱ्या पाखंड्यांविरोधात एल्गार करणाऱ्या शहीद नरेंद्र दाभोळकर यांना मृत्यूनंतरही चैन पडू द्यायचे नाही असा निर्धार करणाऱ्या अघोऱ्यांचे विकृत चाळे अजूनही थांबायला तयार नसून संगमेश्वर स्मशानभूमीत त्याची प्रचिती आज पुन्हा एकदा आली शनिवारी निधन झाल्याने संगमेश्वर स्मशानभूमीत एका ऊर्जेवर अंत्यसंस्कार करण्यात आले आज सकाळी राग सावडण्याच्या विधी करण्यासाठी कुटुंबिके गेले असता त्यांच्या निदर्शनास आले की सरणावरील राख एका बाजूला काढण्यात आली असून अस्थि गायब करण्यात आले आहेत त्याच ठिकाणी कोहळा लिंबू मिरच्या अगरबत्ती कुंकू आदी वस्तू आढळून आल्या काहीतरी अघोरी प्रकार करण्यात आला असावा असे सर्व दृश्य दिसून आले संबंधितांनी छावणी पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दिली असून पोलिसांनी पंचमा करून पुढील तपास सुरू ठेवला आहे याबाबत कुटुंबियातील काहींनी प्रतिक्रिया दिली असून या प्रकरणाची चौकशी होऊन संबंधित गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर कारवाई व्हावी त्याचप्रमाणे त्या ठिकाणी वाचमनही नाही आणि सी सी टी व्हीही नाहीत असा आरोप केला दरम्यान याबाबत चौकशी केली असता सी सी टी व्ही आहेत मात्र ते बंद आहेत त्यामुळे यापूर्वी झालेल्या अशा घटनांचाही तपास लागलेला नाही

नाव भूषण दिलीप पवार यांची मैत झाली त्या माझ्या आजी होत्या इथे हा जो प्रकार झाला आज इथे हा सगळा प्रकार जो जादू होण्यासारखा जो प्रकार आहे इथे इथे वॉचमेनला विचारलो तो उडवारीचे उत्तर देतो की आम्ही इथे रात्री राहत नाही असं मग इथे पोलीस स्टेशनला आम्ही गेल्यानंतर इथे आता पोलिस चौकशी करायला आलेले आहेत इथं नगरपालिकेला पण मी एक सांगू इच्छितो की इथे लवकरात लवकर लोखर तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरा बसवा इथे इथे याच्या अगोदर पण इथे हा प्रकार दोन तीन वेळा झालेला आहे म्हणे पण तरी पण इथले वॉचमॅननी काही अजून कोणाशी काही सांगितलं नाही का काही कारवाई केली नाही का मी साहेबांनाही सांगू शकतो की इथे लवकरात लवकर कारवाई करावी आणि त्या लवकरात लवकर सी सी टी व्ही बसावेत आज जो प्रकार झाला आहे त्याच्या पुढे हा प्रकार इथं घडू नये हेच मी साहेबांना विनंती करतो काय आपल्या माळेगाव फंक्शन जमीनमध्ये श्रीरामनगरमध्ये असा अगोरी पार्ट चालू असल्यामुळे आणि फुले वैसाखोर जो असल्यामुळे इथं कोणतरी रात्री नाईटला वॉट म्हणून दिला गेला पाहिजे आणि ही आमची समस्या आहे नासा प्रकार दोन तीन दिवसापूर्वी अगोदर झालेला पण आहे तो प्रकार थांबला पाहिजे या त्यांना विनंती करतो की यांनी हा तिथं डॉक्युमेंटला वाचून दिला गेला पाहिजे काय नाव आहे शशिकांत पाटील माया विनोद पाटील ते वारले ते माझे सासू होत्या शनिवारी त्यांचं निधन झालंय पण आम्ही आता सारीसर खेळ आलो तर तिथं त्यांनी ते, ते, ते ना फळ आहे त्याच्यामध्ये निंबू ते नाक फणीचं खिडे असे ठोकून काहीतरी त्यांनी जादू जादूटना केला त्यांच्या हास्या वगैरे तिथं काहीच मिळत मिळालं नाही आम्हाला बाई बापू पाटील सारी सरकारचा सा कार्यक्रम दुधचा व्हायचा कार्यक्रम होता आम्ही हत्या घेण्यासाठी आलो होतो इथं पण ते आम्हाला असं दिसलं पण आम्ही पोलीस स्टेशन मध्ये नोंदणी केली आज ते, ते जादू तो ना असते ना त्याचा प्रकार येतो म्हणजे रा, रात्रीचे काय करतात लोक इथं लक्ष द्यायला पाहिजे वॉचमॅन नाही म्हणे इथं दहा नंतर कोणी राहत नाही म्हणे काय काम आहे दहा नंतर राहायला पाहिजे ना आणि कॅमेरे पण नाही आजूबाजूला कॅमेरे पाहिजे होते ना की कोणी काय करताय काय आज, ए, ते दिसायला पाहिजे ना ते कॅमेऱ्यांमध्ये आज पहिले पण याच्या आधी पण झालेलं आहे ते होते याच्या आधी पण झालं मग तुम्ही काय केलं असं आधी पण झालं तुमचं काम होतं ना बोलायचं तुम्ही तक्रार करायची होती हे लावारस नव्हते म्हणून आम्ही कंप्लीट केली पोलीस स्टेशनमध्ये पहिले यांनी लावारीस असतील त्यांनी कंप्लीट केली नाही आम्ही केली का पहिले पण यांनी केलेलं आहे असं झाले दोन दिवस झालेलं आहे म्हणे असं मग आता का त्यांनी का नाही केलं त्यांनी आधी उतरलं असतं तर आज हे झालं नसतं आज मी सासूला किती त्रास होईल नंतर त्यांनी समजा हे घेऊन गेला अगोर विद्या काय म्हणता तुम्ही तिला जिवंतपणे त्रास मेल्यानंतर सुद्धा त्रास का तिला याचा आम्हाला न्याय मिळावा